नमस्कार, मी वैद्य Vd.Akalpita Dhanorkar, विश्वजा आयुर्वेद प्रणीत आयु स्वास्थ्य या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिवाळी आली. दिवाळी म्हटलं की अभ्यंग उद्वर्तन हे आपण पाहिलंच आहे, पण त्याचबरोबर असतो तो म्हणजे फराळ. बऱ्याचदा असं होतं की दिवाळीच्या वेळेला फराळ, दुपारचं गोडधोडाचं जेवण आणि मग लोकांचं वजन वाढतं. काही जणांना जे आहे ते अपचनाचे त्रास होतात. मग त्यांचं म्हणणं असं की आम्ही फराळ करावा तरी कसा, तर आज आपण बघूया. फराळाच्या वे- पदार्थांमध्ये बहुतेक वेळेला चकली, चिवडा, शेव, करंजी, शंकरपाळे असे भरपूर पदार्थ असतात. मग अशा वेळेला त्यात जो मैदा वापरलेला असतो तो जर आपण रिप्लेस केला, म्हणजे मैद्याच्या ऐवजी करंजीची पारी किंवा शंकरपाळे जे आहेत तर ते कणिक आणि रवा यांचं मिश्रण करून जर वापरले तर ते पचायला हलके होतात आणि मैद्याचंही सेवन होत नाही, अतिरिक्त वजनही वाढत नाही आणि पचल्यामुळे आबालवृद्ध सगळे खाऊ शकतात. दुसरा प्रश्न असतो तो गोड. करंजीचं सारण आहे किंवा लाडू आहे, शंकरपाळ्यांमध्ये साखर घालायची का गूळ घालायचा? तसं बघायला गेलं तर साखर आणि गूळ हे गोडीला थोडा फरक असला तरी कॅलरी वाईज अगदीच थोडा फरक असतो. दोन्ही गोडच असतात आणि गोडाचे जे इफेक्ट आहेत ते दोन्हीमधनं मिळतात. म्हणजे मधुमेह असला, स्थूलता असली किंवा ज्यांना कमी गोड खायचं आहे तर ते थोडं साखर वापरा किंवा गूळ वापरा, पण त्याचं प्रमाण कमी ठेवा. तर प्रमाण ही गोष्ट इथे महत्त्वाची आहे. लहान मुलं असतील, तरुण असतील घरात तर सगळ्या प्रकारचा फराळ खायला काही हरकत नाही, किंवा ज्यांची पचनशक्ती चांगली आहे त्यांनीही सगळ्या प्रकारचा फराळ खायला काही हरकत नाही. पण ज्यांची पचनशक्ती नाजूक आहे किंवा ज्यांना काही व्याधी झालेले आहेत, मधुमेह आहे, रक्तदाब आहे, स्थूलता आहे किंवा इतर काही व्याधी आहेत, तर त्यांनी फराळाचं सेवन जे आहे ते माफक प्रमाणातच करायला हवं. म्हणजे समजा एक गोड पदार्थ आज खाल्ला तर दुसरा उद्या खाऊ. म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे कसं आहे की आपण धनत्रयोदशीच्या दिवशी करंजी करतो, लक्ष्मीपूजनाला लाडू करतो, मधून कधी अनारसे शंकरपाळी करतो किंवा पाडव्याच्या दिवशी श्रीखंड आणतो, तर त्या दिवशी तोच गोड पदार्थ खायचा आणि मग त्याच्या जोडीने कधी चकली खाल्ली आहे, चिवडा खाल्ला आहे. आता जर घरात वृद्ध माणसं असतील तर चिवडा पोह्यांचा करण्याच्या ऐवजी साळीच्या लाह्यांचा, ज्वारीच्या लाह्यांचा केला किंवा पोह्याच्या चिवड्यांमध्ये थोड्या लाह्या घातल्या, थोडे मुरमुरे घातले, असं करूनही तो पचायला हलका जो आहे तो चिवडा करता येतो. चकली किंवा शेव जे आहे तर आज चकली खाल्ली तर उद्या शेव खाल्ली, म्हणजे तळलेले पदार्थ एकाच दिवशी सगळे खाण्याच्या ऐवजी आपण ते आलटून पालटून खाऊ शकतो.
आता दुसरी गोष्ट अशी की आपण सकाळी फराळ करतो, दुपारी जेवण करतो, दुपारचं जेवण पण गोडाचं असतं, मग ते पचलं नाही तर तर अशा वेळेला आपण संध्याकाळचं जेवण आहे ते एखादं सूप केलं आहे, पेज केली आहे, लापशी केली आहे किंवा वन डिश मील भाजका पदार्थ थालीपीठ वगैरे केलं आहे तर असंच चालू शकतं आणि ते कमी मात्रेत खायचं. म्हणजे मग सकाळी फराळ केला असेल, दुपारी गोडाचं जेवण झालं असलं तर संध्याकाळचं जेवण हलकं घेतलं तर ते पचन व्यवस्थित होतं आणि त्यातून कुठले व्याधी निर्माण होत नाहीत. पण ज्यांना तिन्ही ठाव जेवण करायचं आहे, फराळ पण करायचं आहे, जेवण पण करायचं आहे, सणाचा आनंद घ्यायचा आहे, मग अशांनी काय करायचं? व्यायाम करायचा. आता तुम्ही म्हणाल दिवाळीत कुठला आला व्यायाम? तर आपण व्यायामाचं स्वरूप बदलू शकतो. म्हणजे घरातले सगळे मिळून जे आहेत ते कुठेतरी बाहेर गेले, आपल्या गावाच्या जवळपास एखादी टेकडी आहे तिथे छोटा ट्रेक केला आहे किंवा ट्रेल केला आहे, चालत चालत कुठे गेले आहेत, समुद्रकिनारी असाल तर तिथे चालत चालत फेरफटका मारला आहे, आपली शहर किंवा गाव आहे तिथे मोठी बाग आहे तिथे सगळे मिळून फिरायला गेले आहेत, तर सगळ्यांचं एकत्र सणाचं सेलिब्रेशन पण होतं आणि चालण्यामुळे थोडा व्यायाम होऊन अन्नपचन होतं. किंवा थोडं जड जेवण झालं तर शतपावली गेली आहे तरीही ते अन्न पचायला मदत मिळते. त्यामुळे दिवाळी आहे, सण आहे, फराळ जरूर करा, दुपारचं छान छान वेगवेगळे पदार्थही खा, पण महत्त्वाचं काय की ते मर्यादित मात्रेमध्ये खा आणि थोडंसं ट्रेक, ट्रेल किंवा निसर्गाच्या सान्निध्यात फिरायला जा. अशा पद्धतीने निसर्गाचा आस्वाद घ्या. त्यामुळे दिवाळी आणि निसर्गाचा आस्वाद अशा दोन्ही गोष्टी करून आपण दिवाळी साजरी करू शकतो, हो की नाही? तुमचे कोणी मित्रमैत्रिणी असे असतील तर त्यांना जरूर टॅग करा.